पण काय सांगू आता, तिचं अवस्था खराब आहे. आज 15-16 दिवस झालं तिचं वडिलांना जाऊन. बिचारी त्याच्या दुःखामध्ये आहे. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर बेड साफसफाई चाललेली आहे. गायू राणी बघते TV, तर बघू शकता. आणि ही बेड साफ केलेला असं केलंय. बेडवरची बेडशीट पण काढलेली आहे. तर गायू मागते आता केळा, बनाना सोलून देते. तर ही बघू शकता, एक हाताने सोलते, कारण स्टँडवर नाही लावलेली मोबाईल. हां, हेलो. तर बना देऊया त्याला बनाना. हां, खालो हा? थांब थांब. तर चला.
बनाना.
हां, आर देना. हो, कॉले राजा. हां, तर तिला फ्रीजमधनं काढून साईडला ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी आता कपडे कितले धुतलेत, काय बनवायचं आहे आपल्याला ते सांगते. एक बकेट पूर्ण भरून तिकडं पण पडलेलं आहेत बघा कपडे. अशी पूर्ण गच्च भरलेली आहे मी बकेट भरून कपडे धुतले. हां, नाही, गंदा कसं आहे हे बनाना गंदा आहे बे आता बघितलं का? नाही नाही, वर वो वो नाही. हा, हे थोडंसं काळा दाग दिसं ना का याला, मैं खा लेती उसको. ठीक आहे. तर व्हिडिओ अपलोड करायला ठेवलंय, तर ती हे झालंय. हां, वो फिनिश करके दुसरा देते. हा, थोडंसं ओले लावून घेऊ. खूप उशीर झालाय, 11:30 वाजले. व्हिडिओ पण अपलोड झालेला नाही. आणि आंघोळ करून बसलेली आपली, संतोषचा कॉल आला होता, बोलत बसलेली. फटाफट फटाफट जेवणाची बघा तयारी करूया. केस ओली झाली ना, ओले फक्त लावते. गरमी खूप आहे आणि तात्पुरती नुसती अशी केस करूया, कारण जास्त आता टांगायची नाही. आणि ही टिकली लावून घेऊया. बस, I am ready. तर व्हिडिओ अपलोड होते का? हे बघा, झालाच नाही पूर्ण. ही इथं ठेवलंय आता. मग वर इथं तिथं जागा हुडकावी लागते, रेंजच पकडत नाही. आता कुठं पकडायला लागले थोडंसं, दुसरीकडं उचललं मी मोबाईलला, त्यामुळं. ठीक आहे, थांबा, तुम्हाला दाखवते हे करून. हां, हे बघा, पॉईंट चालू आहेत. करणार रेंजची खूप प्रॉब्लेम आहे इथं, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आहे. आणि बघत राहतो मी. मी आता हे करते. क्या हो गया? ए किशा, क्या हो गया? खत्म कर दिया? इधर ला, इधर ला, इधर ला. तिनं खतम केलंय वाटतं बरं का. आज तिला जेवायला दिलं नाही म्हणून. ब्रेड, ब्रेड बाद में, बाद में, बाद में गरम करके देना पड़ेगा ना बेटा. हाँ.
ठंडा नहीं खाते ब्रेड, ठीक है? कचरा में कचरा रखते, फेंकते नहीं है, ओके? हाँ लो. हा, बघितलं का तुम्हाला? बघितलं, बघायला भेटलं ना तुला? नाही तर हे बघत राहा मला तुम्ही. आता फटाफट दरवाजा खोलते. बाहेर पण मी ठेवलंय ना मी बाहेर. चला, तुम्हाला घेऊन जाते बाहेर. का नाही भात ठेवलाय, दिसतंय का बघ ना. आता वरनं काढते, तिकडं काळं तोंड दिसत असेल. तिकडं खालची कपडे घालते फॅनवर आणि तुम्हाला इकडे बाजूला ठेवतो. आणि खाली बघा कोण कोण गेले सांगते. म्हणजे खालची पोस्टिंगला कोण कोण गेले, कोण कोण नवीनच आले माहिती आहे का? सगळे चेंज झाले. तर सुकलेली सगळी काढून घेतली कपडे. आता ती मॅडम आहे ना खालची, गाईला लाड करते, त्या मॅडमचा मी आता चेहरा असा का झाला, म्हणजे तिचा वडील गेले, म्हणजे तीच बोलत होती मी, ती रडायला लागल्या, म्हणून अर्धा तासभर तिच्यावर लक्ष दिलं. क्या बेटा, लय वाईट वाटलं, रडायला लागल्या. चौघी बहिणी आहेत, तिघं भाव आहे, सात जण आहे आणि अचानक पॅरालिस झालं, लक्ष दिलं नाही तुम्ही आणि त्यामुळं असं झालं. नाही तर आता होळीलाही गेली होती ना तयार होऊन मॅडम, त्यावेळी म्हाताऱ्यानं माझी लेक आली म्हणून स्वतः, कुणाची गरज नव्हती आणि बिना चष्म्याचं वाचायचं वाटतं, पोचला होता की माझी लेक आली म्हणून सगळ्याच्या आधी येऊन पोचल्याला. म्हातार स्वतः याचा, स्वतः जायचं, म्हणजे अशी कंडिशन होती. आणि पॅरालिस झालं आणि ती लक्ष दिलं नाही ह्या लोकांनी, म्हणजे घरच्यांनी लक्ष दिलं नाही. लक्ष नाही दिलं की मग काही होत. पॅरालिस झालेलं म्हाताऱ्याला म्हणजे लई चांगलं रडायला लागली. मुलगीची जात आहे, आता काय करणार? रडून तरी येत आहे. लई वाईट वाटतं बाबांना मला. असं काही मी ऐकलं ना, मला नको नको वाटतं. मूडच गेला. इतकं चांगलं मी विचार करू, आता विचार करत होती व्हिडिओ तुम्हाला बनवायचं, जेवणाचं वगैरे, आणि अचानकच असं. कपडे पण कसं सुकवायचं ते कळना कसे. लय रडत होती, अर्धा तास उभं राहून बोलली बोलली. रडू नको म्हणणार आपण. हे बघा फाडलंय कसं काय. आपण म्हणणारच. लय रडते, डोळ्यातनं पाणी धडाधड चाललं. बाप आहे शेवटी. देवा, नेतही देव, पण असं आहे ना की सुखी ना नाही की लेकीचं हेच आहे, पण लई वाईट वाटते. जसं की एवढं चांगलं होतं, अचानक की झाल्या झाल्या कुणी लक्ष दिलं नाही, त्यावेळेस झालं की पण तिला लक्ष दिलं तर असं झालं नसतं. ती मुलगी म्हणते, आता तीन लेक आहेत, चौघी मुली आहेत, सगळ्यांची नातवंड झालेत, लग्नाला आलं ह्याचा मुलगा होता. तर तिला वाटतंय माझ्या बापाला बघितलं नाही, माझ्या भावानेही लक्ष दिलं नाही अशी म्हणते. लक्ष दिलं असतं तर माझा बाप आज जगला असता अशी म्हणते. आणि परत म्हणते मी लई कोशिश केली. तिचं असं म्हणणं आहे भावाने वगैरे लक्ष नाही दिलं. तर स्टोरेज आपला जास्त झालेला आहे, एवढं तर मी सुकवलंय, तुम्हाला दाखवायचं होतं थोडंफार. थांबा, स्टोरेज पूर्ण झालेलं आहे आपलं. चला, हे बघा, असे कपडे घातलेत. सांगते तिचं म्हणणं काय आहे. पूर्ण झाले, असे कपडे टाकलेत. ह्याच्यात आहे भात, ह्याच्यात भात म्हणजे का नाही काळे किडे लय झालेले आहेत. म्हणजे लय, म्हणजे तुम्हाला काय सांगू, लय झालेत. झोपून पण देना, नुसतं हे करायला लागलेत, अशी अवस्था आहे. खालची ही गेली बघा, ही पण गेली, तिकडची गेली, सगळीकडे गेली. ती आली समोरची, ती घर उघडाय ना ती आली. पण काय सांगू आता, तिचं अवस्था खराब आहे. आज 15-16 दिवस झालं तिचं वडिलांना जाऊन. बिचारी त्याच्या दुःखामध्ये आहे आणि खूप रडते. किशा का ड्रेस चेंज केला बघा किशान. लय म्हणजे लय दमवतं माहिती आहे का, लय दमवतंय. तर हे बघा, हे बघा, बघ ड्रेस स्वतः 10 दीदीचा, दीदी का ड्रेस आहे वो, दीदीचा आहे. एक मिनिट, मी पण का नाही येडच आहे. आता ही जूत आपण सुकवली नाही बघा, धुतलंय आणि सुकवलंच नाही त्याला मी. काय करायचं आता, असं सुकवते. पाणी नितरलं की जाईल आपलं निघून आणि मग करूया, सुकवूया. हे बघा बनाना देऊ, बनाना ठेवलंय कूलरवर काढून. थांबा, बसते आणि बोलते. आता नाही जेवणात बनवायचं आहे उत्तापा आपल्याला. आता काय करायचं तिचं म्हणणंच. बापरे, आज व्हिडिओ बघा 11:45 वाजले तरी नाही तिचं ह्याच्यामुळं 11:45 बघा तुम्ही, तुम्हाला खोटं वाटेल. 11 वाजून 35 मिनटं झाले. तर उलटा कॅमेरा आहे त्याला, 11 वाजून 37 मिनटं झालेले आहेत, म्हणजे 11:45 वाजतच आले. व्हिडिओ आतापर्यंत अपलोड आहे.
तिचं म्हणणं आहे, मॅडमचं रडते, जोर जोरानं रडते माझ्यासारखं. जशी मी राजश्रीच्या वेळी तकलीफमध्ये आतापर्यंत होती ना, तशी म्हणते मॅडम माझ्या बाबाला का नाही. हे बघा, सगळं धुतलंय मी, काढलं हे सगळं, बेडवर गादे वगैरे सुकायला ठेवलेत. तर माझ्या बाबाला म्हणते, पहिले ध्यान नहीं दिया, जब हो गया ना उन्होंने समझा नहीं. म्हणजे एका साईडचं पूर्ण असं पॅरलेसनं काय होते माहिती आहे ना, एका साईडला झालं, तिकडं लक्ष दिलं नाही पूर्ण. ते 8 दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं. नंतर श्वास खालीवर होत होतं माझ्या बाबाला. लेकाने, म्हणजे तीन भाऊ आहेत तिला, चौघी बहिणी आहेत, तर लग्न झाले, सगळ्यांना मुलं आहेत, सगळ्यांची वयात आलीत मुलं अशी आहेत. आणि 73 वर्षाचं होते वाटतं. मग त्यांनी लक्ष नाही दिलं म्हणते लेकाने, नाहीतर माझा बा अजून 10 वर्ष काय झालं नसतं. आपण चष्मा लावतो, माझा बा चष्मा लावायचा नाही, बिना चष्म्याचं माझ्या बापाला दिसायचं म्हणते. असं ती रडतं ना, तुझ्या डोळ्यातनं किती अश्रू पडायला लागले. मग ती लेकाने लक्ष नाही दिलं, काय करणार. चला, मी जेवणात उत्तप्पा बनवायचं ठरवले, काहीच नाही बनवलेलं, आता मी बनवते. लय वाईट असतं. आणि नेलं ती नेलं, जसं राजश्री किती तडफडून तडफडून गेली, तसं त्याचा बाप पण. म्हणजे म्हणते, जाने दो, अच्छे से चले जाते तो ठीक था, हंसते खेलते अभी तक थे, तो अचानक से मेरे पापा को इतना तकलीफ हुआ, इतना तकलीफ, 15 दिन हॉस्पिटल में रखा और उसी में दम तोड़ दिया. वो तकलीफ हमें देखा नहीं जा रही, इतनी तकलीफ पापा को क्यों? म्हणजे त्यांचं म्हणणं, एवढं चांगलं हट्टकट्ट आमचं बाप अचानकच ह्या 15 दिवसात डायपर घालूनच शेवटीन गेला. त्याच्या वाटणीचं चांगले हसत खेळत त्यांच्या बापाला घेऊन जायला पाहिजे होतं देवाने. आपण म्हणतो, पण वरनं आपल्याला काय लिहिलं आहे आपल्या नशिबात तीच. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.